आज मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ना, तिचं नाव खूप मजेशीर आहे, अजब उंदीर गजब चिमणी. एक आटपाट नगर होतं आणि त्या नगरामध्ये दोन मित्र राहत होते. एकाचं नाव होतं रामराव आणि दुसऱ्याचं नाव होतं मगनलाल. हे दोघंही मित्र लहानपणापासून एकाच शाळेत शिकलेले होते. देवळामध्ये पण ते जायचे आणि आपल्या मुलांनाही सोबत न्यायचे, त्यामुळे त्यांचे मुलं पण एकमेकांचे मित्र बनले होते. हा जो रामराव होता याचं लोखंडी सामान विकण्याचं दुकान होतं आणि मगनलालचं मोठं किराणा दुकान होतं आणि मोठं गोदामसुद्धा त्याचं होतं. रामराव हा सात्विक स्वभावाचा होता आणि मगनलाल हा थोडासा धूर्त आणि लबाड स्वभावाचा होता, पण तरी त्या दोघांची मैत्री कायम होती. एक दिवस रामराव मगनलालच्या दुकानात आला आणि त्याला म्हणाला, अरे मगनलाल, मला काशीला जायचं आहे. इतकं दूर आहे ना काशी की जाणं येणं करायलाच मला जवळपास सहा महिन्याचा काळ लागेल. तर तोपर्यंत मी माझं हे लोखंडाचं दुकान बंद ठेवणार आहे. तर मी असा विचार करतो आहे की माझ्या दुकानातलं सगळं सामान मी तुझ्या गोदामामध्ये आणून ठेवतो, चालेल ना रे? मगनलाल म्हणाला, का नाही, तू तुझं सगळं सामान माझ्या गोदामामध्ये आणून ठेव. मग रामरावने चार पाच माणसं हाताशी घेतली आणि आपल्या दुकानातलं सर्व सामान हे मगनलालच्या गोदामामध्ये ठेवलं. आणि ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी रामराव, त्याची बायको आणि मुलगा काशीच्या तीर्थयात्रेला निघाले. काशीला जाऊन विश्वनाथाचं दर्शन घेतलं आणि मजल दर मजल करत सहा महिन्यानंतर पुन्हा आपल्या नगरामध्ये रामराव येऊन पोचला. त्या रात्री आराम करून दुसऱ्या दिवशी तो मगनलालच्या किराणा दुकानात गेला. त्यांनी मगनलालसाठी काशी विश्वेश्वरावरून प्रसाद आणला होता. तो प्रसाद त्याला दिला. तीर्थयात्रेची सर्व हकीकत त्याला सांगितली आणि हे पण सांगितलं की आजच मी माझ्या दुकानाचा माल घेऊन जातो. यावर मगनलाल म्हणाला, मित्रा, काय सांगू, गोदामात इतके उंदीर झाले आहे रे की त्यांनी तुझं सगळं लोखंडी सामान खाऊन टाकलं. यावर रामराव म्हणाला, अरे काय गंमत करतो माझी, चल दाखव मला गोदाम. मग ते दोघंही जण गोदामात गेले तर संपूर्ण गोदाम रिकामं होतं. रामरावचं सामान तिथे कुठेच नव्हतं. रामराव मगनलालला म्हणाला, मित्रा, हे कसं शक्य आहे? तू उगाच खोटं बोलतो आहेस. अरे उंदीर कधी लोखंड खातील का? अशी गंमत करू नकोस, मला माझं सामान परत कर. पण मगनलाल मात्र आपल्याच बोलण्यावर ठाम होता की तुझं सामान उंदरांनी खाल्लं. रामराव दुःखी झाला आणि तो धावत पळत बिरबलाच्या दरबारात गेला आणि त्यांनी बिरबलाला आपली हकीकत सांगितली. बिरबलाने शांतपणे सर्व ऐकलं आणि रामरावला सांगितलं की तू एक महिना फक्त प्रतीक्षा कर, त्यानंतर मी तुला सांगतो तुला काय करायचं आहे ते. असाच एक महिना पार पडला आणि एक दिवस बिरबलानी रामरावला बोलवलं आणि एक युक्ती सांगितली. बिरबलाच्या युक्तीप्रमाणे रामराव आपला मित्र मगनलालकडे गेला आणि त्याला म्हणाला, मित्रा, झाले गेले विसरून जाऊ. आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, तर तुझ्या मुलाला माझ्याकडे जेवायला पाठव. मगनलालही खूप खुश झाला. त्याला वाटलं बरंच झालं, आपली चोरी पचली आणि आपले मित्रत्वाचे संबंधही खराब झाले नाही. मगनलालने आपल्या मुलाला रामरावकडे जेवायला पाठवलं. रामरावचा मुलगा आणि मगनलालचा मुलगा या दोघांनी छान जेवण केलं, छानपैकी खेळले आणि त्यानंतर मगनलालच्या मुलाला झोप आली म्हणून रामरावने एका खोलीत त्याला झोपवून ठेवलं आणि बाहेरून कुलूप लावलं. दुपार झाली, संध्याकाळ झाली आणि रात्र होत आली, तरीसुद्धा आपला मुलगा परत नाही हे लक्षात परत आला नाही हे लक्षात आल्यावर मगनलाल आपल्या मुलाला आणायला रामरावच्या घरी गेला आणि आपल्या मुलाची चौकशी करू लागला. यावर रामराव म्हणाला, अरे मित्रा, काय सांगू, जेवण झाल्यावर तुझा मुलगा अंगणात खेळत होता, त्यावेळी आकाशातून एक चिमणी आली आणि त्या चिमणीने तुझ्या मुलाला उडवून नेलं. मगनलाल हे ऐकून खूप घाबरला आणि म्हणाला, मला मूर्ख बनवतोस होय? चिमणी कशी काय माझ्या मुलाला उचलून नेऊ शकते? सांग, माझा मुलगा कुठे आहे? मगनलाल खूप रडवेला झाला, पण रामराव मात्र आपल्या बोलण्यावर ठाम होता की तुझ्या मुलाला चिमणीने उडवून नेलं. मगनलाल घाबरला आणि तो पळत पळत बिरबलाकडे गेला आणि आपली फिर्याद त्यांनी सांगितली. दुसऱ्या दिवशी बिरबलाने रामराव आणि मगनलाल या दोघांनाही राजवाड्याच्या दरबारात बोलवलं.
आणि दोघांचीही फिर्याद ऐकली. मग बिरबल म्हणाला, सध्या आपल्या नगरात अनेक चमत्कारी घटना घडत आहेत. कधी उंदीर लोखंड खातात तर कधी चिमणी एखाद्या मुलाला उचलून नेते. अशी वाक्य कानावर पडताच मगनलालच्या लक्षात आलं की खरंच काय घडलं आहे ते. आणि बिरबलानी असं म्हणताच मगनलालला आपली चूक कळली आणि तो म्हणाला, माफी असावी, माझा मुलगा मला परत द्या, मी रामरावचं सर्व लोखंडी सामान परत करतो. रामरावला त्याचं सर्व लोखंडी सामान परत मिळालं आणि मगनलालला त्याचा लाडका मुलगा. असा छान गोड शेवट या गोष्टीचा झाला. म्हणूनच जी हुशारी असते ती हुशारी नेहमी चांगल्या कामासाठीच वापरायला पाहिजे. मग आवडली ना तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.